चणेरा शिवसेनेचा तुफान प्रचार, विकासाच्या जोरावर विजय निश्चित, उर्वशी उद्देश वाडकर यांचा विश्वास. बिरवाडी येथील शिवकालीन भवानी माता मंदिरात श्रीफळ फोडून प्रचाराचा शुभारंभ. घोसाळे जिल्हा परिषद मतदारसंघ क्रमांक 42 व पंचायत समिती न्हावे गण क्रमांक 83 साठी होणाऱ्या निवडणुकीत शिंदे शिवसेनेकडून उर्वशी उद्देश वाडकर व वर्षा हेमंत देशमुख यांनी जोमानं प्रचारात उतरून जनतेशी थेट संवाद साधण्यास सुरुवात केली. बिरवाडी येथील शिवकालीन भवानी माता मंदिरात श्रीफळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी विजयाचा निर्धार शिवसैनिकांनी व्यक्त केला. या शुभारंभाप्रसंगी शिवसेनेचे वरिष्ठ पदाधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी, महिला कार्यकर्त्या व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेनेच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. धार्मिक विधीनंतर उमेदवारांनी मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प घेतला. यानंतर बिरवाडी, चनेरा नाका, बापूजी नगर, चनेरा मूळ, डिगनवाडी, रोहिदास नगर तसेच आजूबाजूच्या ग्रामीण भागात डोर टू डोअर प्रचार करत नागरिकांच्या समस्या ऐकून घेण्यात आल्या. अनेक ठिकाणी महिलांनी औक्षण करून स्वागत केलं. ज्येष्ठ नागरिकांनी शुभेच्छा देत पाठिंबा जाहीर केला. यावेळी शिवसेनेचे उपतालुका प्रमुख उद्देश वाडकर म्हणाले की आमदार महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वाखाली घोसाळे न्हावे परिसरात रस्ते मजबूतीकरण, पाणीपुरवठा योजना, आरोग्य सुविधा सुधारणा आणि शिक्षण क्षेत्रात अनेक विकास कामं मार्गी लागलेत. ग्रामीण भागातील विकासाचा वेग वाढलाय. शिवसेनेवरील जनतेचा विश्वास अधिक दृढ झालाय. शासकीय योजना शिवसेनेच्या माध्यमातून शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यात आल्यात. गरजू नागरिकांना प्रत्यक्ष लाभ मिळतोय. सामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी शिवसेना सातत्यानं रस्त्यावर उतरल्यामुळे गावागावात पक्षांची ताकद वाढत असल्याचं त्यांनी नमूद केलं. विरोधकांकडे कोणतेही ठोस मुद्दे नसून शिवसेनेच्या विकास कामांवर जनता समाधान व्यक्त करते. यामुळे येत्या निवडणुकीत शिवसेनेच्या उमेदवारांचा दणदणीत विजय निश्चित असल्याचा आत्मविश्वास वाडकर यांनी व्यक्त केला. या प्रचार मोहिमेत उपतालुका प्रमुख उद्देश वाडकर, चनेरा विभाग प्रमुख गहिनीनाथ कटोरे, विभाग प्रमुख मदन गिजे, उपविभाग प्रमुख शैलेश सकपाळ, शेनवई सरपंच डॉक्टर प्रगती हेमंत देशमुख, चनेरा सरपंच राजू इंदुलकर, ज्येष्ठ नेते मोतीराम गिजे, गणेश खरिवले, खारगाव माजी सरपंच सतीश आपणकर, पांडुरंग केमसे, नितीन सुभेदार, मोहन नावकर, महेश लांबोरे, नीलम बेनारे, अर्चना घाग, मेघा सावंत यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी होत झाले होते. Zee18 Marathi news चॅनलसाठी अक्षय जाधव, रोहा.
आज आम्ही सुरुवातीला भवानी मातेचं बिरवाडी मंदिरामध्ये दर्शन घेऊन प्रचाराचा शुभारंभ केला आणि पहिला चणेरा फिरलो. आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद म्हणजे लोकांचा आहे. पहिल्यांदाच झेडपीसाठी आम्हाला उमेदवारी मिळालेली आहे शिंदे गटाकडून, कारण शिवसेना या पक्षाला इकडून कधीही उमेदवारी मिळालेली नाही आणि लोकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. आज पाणी प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, काही प्रलंबित राहिलेले असतील प्रश्न, त्या प्रश्नांचा नक्कीच विचार करून मी पुढील वाटचाल करेन. आणि एक वेळ मला मतदान म्हणजे निवडून महेंद्र शेठच्या कार्यकुशल नेतृत्वावर विश्वास ठेवून निवडून द्यावं एवढी माझी इच्छा आहे. तशी विकासाची भरपूरच कामं आहेत. आमदारांच्या मार्फत भरपूर झालेली आहेत. प्रलंबित जी असतील आणि ज्यांना प्रथम प्राधान्य देता येईल ती पूर्णपणे मी पहिल्यांदा प्रयत्न करेन पूर्ण करण्याचा.
मतदारांना एवढाच आव्हान करू इच्छिते की मी एक सामान्य कुटुंबातली महिला आहे आणि राजकीय वारसा असा बोलण्यापेक्षा समाजसेवा हा या विषयामध्ये आम्ही दोघंही उभयंत जास्त हे देतो. त्याच्यामुळे लोकांनी एक संधी देऊन बघावी आणि आमदारांच्या उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवावा, एवढं मी नक्की करते.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर प्रगती हेमंत देशमुख. सध्या तर मी सरपंच आहे शेणवाई ग्रामपंचायतची. इथे आपल्या इथे उर्वशी वाडकर काकी आहे ज्या झेडपीला उभ्या आहेत आणि आपल्याच साईडला माझी आई आहे वर्षा हेमंत देशमुख ज्या पंचायत समितीला उभ्या आहेत. दोघी एकदम चांगलं काम करतील हे आश्वासन देते सर्वांना. आत्ता तर आम्ही काम करतच आहोत. आपलं मेन काम असेल अन्न, वस्त्र, निवारा आणि मेन तर पाणी. पाणी हे खूप या 26 गाव योजनेच्या इथं पाणी हा मेन खूप मुद्दा आहे. त्याच्यावर आम्ही काम करण्याचा खूप मोठा प्रयत्न करू आणि गावोगावी आता सध्या फिरतोच आहोत. निवडून आल्यावर नक्कीच आम्ही प्रत्येक गावात जाण्याचा प्रयत्न करून, जेणेकरून प्रत्येक गाव जो काय त्यांचा मुद्दा सांगेल कामाच्या ऐवजी तो आम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करू आणि त्याच्यावर नक्कीच काम करण्याचा प्रयत्न करू. तर जोडीला उर्वशी काकी आहेत, उद्देश काका आहेत, त्यांचा खूप मोठा हात आहे आणि सर्वात मोठा हात म्हणजे आणि आम्ही खूप कमी वयात आहोत, माझा भाऊ मी आमच्या पप्पांकडे म्हणजे स्वर्गीय हेमंत यशवंत देशमुख जे खूप आपल्या ह्या पट्ट्यातील एक समाजसेवक होते, त्यांनी सर्वांसाठी खूप काम केलं आहे. उद्देश काका ते जोडीला असून आमदारांच्या नेतृत्वाखाली, आमदार महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वाखाली तर नक्कीच खूप जेवढं आमच्याकडनं काम होईल तेवढं करू, पण त्यासाठी तुम्हाला भरघोस मतांनी निवडून देण्याचं काम करायचं आहे, तेवढंच फक्त सगळ्यांकडनं अपेक्षा करते बस. आणि बाकी तर मी डॉक्टर असल्यामुळं जेवढं काय माझ्याकडनं वैद्यकीय उपलब्ध होईल ते नक्कीच देण्याचा प्रयत्न करेल सगळ्यांच्या साथीने. सर्वांची साथ ह्या वेळेला खूप महत्त्वाची आहे, कारण की आपली आत्ता लढत खूप मोठी आहे, सगळ्या म्हणजे सगळ्यांसोबतच आहे पण मोठी लढत आहे. तर आमदारांनी जो काही विश्वास आमच्यावर दाखवला आहे, आमदार महेंद्र दळवी आमचे म्हणजे त्यांनी खूपच मोठा विश्वास आमच्यावर दाखवलेला आहे का आमच्या या कमी वयात त्यांनी आम्हाला सीट दिली, उमेदवारी दिली. आपल्या घरात जे काय आमच्या पप्पांवरचं प्रेम होतं त्यांचं, ते बघून ती सीट त्यांनी दिली, त्याच्याबद्दल आम्ही नेहमी त्यांचे धन्यवाद राहू. आमचं गाव सगळ्यांकडनं धन्यवाद राहू. ह्या पूर्ण पट्ट्यातनं आम्ही त्यांचं खूप धन्यवाद करतो त्यासाठी. आणि त्यांचं जे विश्वास आहे आमच्यावर ते नक्कीच आम्ही टाकून देणार नाही हे आश्वासन करतो आणि फक्त सगळ्यांना विनंती करतो का भरघोस मतांनी निवडून द्या. बाकी निवडून आल्यावर नक्कीच आम्ही जेवढं आमच्याकडनं जमेल तेवढं काम करण्याचा प्रयत्न करू. बस, thank you.